हर हर महादेव मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि जो की आपला रातचा मुक्काम होता आहे पेट्रोल पंपावर, तिथं आहे हे जी रूम होती हे, आणि समोर तिकडल्या साईडला पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपच्या मागच्या साईडचा एरिया आहे. आणि खरंच एक सकाळी सकाळी आम्ही खूप लेट उठलो आणि आता वाजले 7. समाधान भाऊ, मेकअप चिकअप मग करा, चला. हे बा मेकअप चालू आहे इथं. चारधाम 12 ज्योतिर्लिंग यात्रा चालू काय? हा, एवढा मेकअप, पावडर गिवडर आहे, क्रीम ग्रीम, जाऊ द्या, असो, चांगली गोष्ट आहे, एकदम टापटीपमध्ये राहणं पण. तर आपला एक गॉगल राहिला, आपला गॉगल, समाधान भाऊची बॅग, दोन्ही गोष्टी. तर चला मित्रांनो, लवकरात लवकर निघूया आता इथून. आणि समोरची जे कटपुतली गाव आहे तिथूनपासून आपल्याला एक्सप्रेस वे लागणार, जो डायरेक्ट आपल्याला लागणार दिल्लीसाठी. तर जाऊया, हर हर महादेव. तर मित्रांनो, आपण या पेट्रोल पंपावर थांबलो होतो मागच्या साईडला. आता निघलो इथून. समाधान भाऊ बॉटल भरू आले, आपली भरली बॉटल आणि निघूया बस 2च मिनिटात. खरंच एक मस्त स्वभाव आहे यांचा, तर यांच्यासोबत भेटू आणि निघूया. चला ठीक आहे भैयाजी, निकलते आराम से. ठीक आहे. तर आता मित्रांनो, आपण कमी जास्त थोडं पुढे आलो आणि इथं जे की नाश्त्यासाठी आम्ही थोडं सामान आणलं. आता इथं या मंदिरावर बसून नाश्ता करू. आपली सायकल इथं रोडवरती लावली, तिथं जाऊ मस्तपैकी थोडं पोहा दही खाऊ, मस्तपैकी थोडी भूक लागली तेवढी भूक शांत करू आणि थोडं कोपऱ्यात बसू तिकडे, म्हणजे कसं आपल्यामुळे कोणाला त्रास नाही. इथं हे इथले गावकरी मंडळी पण बसलात. तर चला जाऊया. तर मित्रांनो, मस्तपैकी पोहे दही साखर हे बघू शकता, पोहे दही साखर मस्तपैकी आम्ही दोघंजण इथं खाऊ राहिलो. ऑइली जेवण केल्यापेक्षा, तेलकट नाश्ता केल्यापेक्षा हे खाल्लेलं कधी परवडलं, कारण की यांना एनर्जी राहते अंगामध्ये, मेन गोष्ट म्हणजे. त्याच्यामुळे जास्त जास्त मी पोहा खातो आणि त्यांना कसं तेलकट गोष्टी खाल्ल्यापेक्षा बरं आहे. आणि मग आपल्या सायकली, चला पटापटा नाश्ता करूया थोडाफार आणि मग नंतर निघूया. तर मित्रांनो, मस्तपैकी एक एन्जॉय करत करत आज आम्ही ना एक 100 ते 120 किलोमीटर अंतर काढला. आणि समाधान भाऊचा एक प्रॉब्लेम समजला. ते म्हणतात की माझ्यानं जास्त किलोमीटर निघत नाही आणि मेन की त्यांचे हातपाय असे थरथर कापायला लागतात डायरेक्ट. तर आम्ही त्यासाठी एक घंटा ते 1.5 घंटा रेस्ट केला आणि आरामात थांबलो, कारण की त्यांचे हातपाय असे थरथर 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 कापत होते. मी पण बघितलं ते आणि काही त्यांना म्हणजे अशक्तपणासारखंच वाटू राहिलं ते मला तर. पण बाकी त्याचा विषय आता ते दाखवून पाहू आपण कोणा ना कोणा दवाखान्यात काय म्हणतात डॉक्टर. तर असा विषय मस्त एन्जॉय करत चाललो आता, काहीच विषय नाही वाटत, काही नाही. आता सगळं व्यवस्थित झालं. समाधान भाऊ, हो समाधान भाऊ, बरोबर आहे ना तब्येत आता? तब्येत बरोबर आहे ना?
तब्येत आहे थोडी डाऊन आहे.
डाऊन आहे का?
सर्दी तर आता झाली होती, गार पाणी बंद करावं लागलं.
या या बाजूला आहे, बाजूला. हा
गार पाणी बंद करावं लागलं.
गार पाणी बंद करावं लागेल. हे हातपाय थरथर कापत होते, तो काय विषय झाला होता?
आता बरं आहे थोडं.
बरं आहे ना? तर मित्रांनो त्यांना ते अशक्तपणाचा काहीतरी प्रॉब्लेम वाटते. पहिले असा कधी झाला होता का प्रॉब्लेम?
कधी कधी होतो, सायकलनी तर नाही एवढं, पण घरी असल्यामुळं म्हणा.
हो का? म्हणजे घरी असल्यामुळे बी कधी कधी प्रॉब्लेम होते तुम्हाला त्याचा. तर मित्रांनो त्याला हातपाय थरथर कापणं, अजून चक्कर येणं असा प्रॉब्लेम होतात तेले. पाण्यामुळे तेले हातपाय थरथर कापणं आणि बाकीचे विषय होतात. तर आपण त्याची तर तेवढी काळजी घेऊ राहिलो की आरामात किलोमीटर काढू राहिलो आपण. तर किलोमीटर एकदम शांततेत काढू राहिलो, आपल्याला त्यात काही टेन्शनच नाही. आणि इथं वातावरण बी थोडं गरम आहे, वातावरणाचे नाही होत असेल बरोबर. हो, वातावरण गंमत गरम नाही इकडे, आपल्याला समजत नाही होते म्हणून समाधान भाऊ नाही, लय वातावरण गरम आहे इकडे. कारण की आम्ही कंटिन्यू सायकलिंग करतो, याच्याने वातावरण समजून येत नाही मित्रांनो मेन म्हणजे. पण एक आपल्या महाराष्ट्रापेक्षा बाहेर राजस्थानमध्ये खूप जास्त ऊन आहे. हे केव्हा समजते? जेव्हा आपण राजस्थानमध्ये एंट्री करतो आणि आतमध्ये काही कमी जास्त 100 किलोमीटर आतमध्ये येतो तेव्हा समजते हे. पण त्यांना समजून नाही राहिलं ते. पण नेमकं मला कारण की एवढं मी ट्रॅव्हल केली, एवढं फिरलो, त्या अनुभवावरून सांगतो की 100% इकडे ऊन खूप जास्त आहे. तर चला मस्तपैकी आज एखादी ठिकाण पाहू, छोटंसं पेट्रोल पंप आणि तिथं स्टे करू आजचा. तर जाऊया समोर. आणि हे बघा समोरचं वातावरण. तर मित्रांनो आता जे की एक 6 म्हणजे 5:30-6चा टाईम झाला आणि हे बघू शकता पेट्रोल पंप, खूप मोठं पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपावरती मी परमिशन मागली आणि ते म्हणले काही विषय नाही, थांबा म्हणले. अडी आपल्या दोन्ही सायकल लावल्या. हे म्हणलं गार्डनमध्ये अडी टेंट लावू शकता तुम्ही तुमचं, अडी कमी जास्त 100 एक गाड्या मोठ्या उभ्या असतील जे की टर्क. तर म्हणलं काही विषय नाही, चालते. की आता गार्डनमध्ये म्हणलं की ओके राहील मस्त, कोणची गाडी गिडी वर यायचं टेन्शन नाही त्याच्यामध्ये. तर मस्त आराम करू, थोडा वेळ बसू आता चला. आणि मग नंतर थोड्या वेळानं जाऊन चहा घेऊन येऊ, थोडा वेळ बसू मग फ्रेश होऊ. अंदरी मस्त आहे गाड्या, किचन गिचनसारखं हे पहा, स्वयंपाक गिपाक करायला ड्रायव्हर येतात त्यांच्यासाठी. जर पाणी आलं त्याच्या आतमध्ये पण टेंट लावल्या जातात. तर मित्रांनो विषय असा झाला की टेंट लावायची बिलकुल इच्छा नव्हती. समाधान भाऊ पण म्हणत की खाली झोपून, मी पण म्हणत होतो खाली झोपू म्हणून. खाली मस्त हिरवट गवत होतं सगळं, जसं की गार्डन. तर खाली झोपायची इच्छा होती, पण विषय असा झाला की अडी भयंकर मच्छर आहात, त्याच्यानं दोघांनी डिसाईड केलं की टेंट लावू म्हणून. तर सायकला वर घेऊन येऊ, पहिले इथे आंघोळ करायची व्यवस्था आहे तर पहिले ते सगळे पहिले पाहून येऊ. चला समाधान भाऊ काय व्यवस्था आहे पाहून येऊ पहिले, चालता का? तर बस 2 मिनटं.
इथंच कुठं तरी ते गाड्यांची पलीकडे.
चला ना जाऊन पाहू ना मग तिथपर्यंत, चालता का?
तर मित्रांनो, सगळे मेन विषय तर हे बॉटल सोबतच ठेवावं लागते, कारण की कोण जर नेली तर खतरनाक गरम पाणी प्यायला की आपल्याला. हे थर्माची बॉटल आहे, मी हे एक 600, 650 की 700 रुपयात घेतली होती. आता सध्या तर काही आठवण नाही, पण घेतली होती. आता एक इले घेऊन एक 20 दिवस झाले आणि थोडं कमी भुलक्कड मी, मला जास्त आठवण राहत नाही पहिली गोष्ट तर. आता इकडे आंघोळ करायची व्यवस्था आहे म्हणले ते, म्हणले जो भाई जहाँ पे पहिला लाईट है वहीं पे नहाने की व्यवस्था है. तर पहिला लाईट तर इथंच आहे, जो की हा दिसू राहिला आपल्याला पहिला लाईट. जे तिथून आलो की पहिला लाईट हाच आहे. पाहू पहिले अडी आता आंघोळीची व्यवस्था आहे काय. आंघोळी तरी नळ आहे भाऊ. पहिला लाईट म्हणलं की शेवटचा म्हणलं ते माहिती मला समजलं नाही. समाधान पहिला लाईट बोलले होते समाधान भाऊ ते की सगळ्यात शेवटचा कोणता लाईट बोलले होते? कुठे आंघोळ करायची व्यवस्था?
इकडं इकडे.
इकडे आहेत म्हणत का? बरं बरं बरं. तर चला पाहून येऊ पहिले कुकडे आहे नेमकं, समजून नाही राहिलं मला काही. तर मित्रांनो, अंधार असल्याच्या दिसून नाही राहिलं. हा इथं एक हौद आहे मस्तपैकी आणि ते म्हणले की सगळे शेवटच्या लाईटमध्ये, जो की हा सगळे शेवटचा इकडे लाईट आहे त्याच्यामध्ये आहे ते. तर चला जाऊ द्या, काही विषय नाही. आपण आता आंघोळ करायची इच्छा होती पण पाणी थंड असल्यामुळे उद्या सकाळीच करू. आता आता तर काही वाटून नाही राहिलं आंघोळ करा म्हणून, उद्या सकाळी करून टाकू आंघोळ, ते बी लवकरात लवकर. आपल्याला उद्या सकाळी कमी जास्त एक निघणार इथून 4 वाजेले. आणि खतरनाक काळा दिसू राहिलो मी अंधारात, आता तरी थोडा उजेड पडला लाईटाचा. तर चला पटकन लवकरात लवकर टेंट लावून घेऊ मित्रांनो. आणि खायची व्यवस्था तर काही नाही, विषय नाही. बाकी आपले पोहा गिवा पडलेला आहे तेवढा खाऊन घेऊ. पहिले टेंट लावून घेतले आपण, हे बघू शकता समोर आपले टेंट, दोन्ही दोन्ही टेंट लावून घेतले. आणि आता जेवण करायला चाललो. अडी कमी जास्त एक 70 रुपयामध्ये पोट भरून जेवण आहे म्हणतात ते. तर चला जाऊया, दाखवतो तुम्हाला जेवणाला काय काय आहे. तर 1-2 मिनिट लागते आपल्याला तिथं पोहोचायला. कारण आता जेवण झाल्यावरती आठवण आलं की <laughs> व्हिडिओ राहिला म्हणून काढायचं. ते पाहू शकता आलूची आणि सोयाबीनची भाजी आणि जे की आपलं एक डाळ होती ती डाळ बी खाल्ली आपण, 4 चपात्या खाल्ल्या. चला आता जेवण करून घेऊ आणि मग जाऊन झोपू. तर खूप खूप थकलो मित्रांनो आज. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, फॉलो करा. हर महादेव, जय महाराष्ट्र.